जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत फेमस इक़रा वॉटर पार्कच्या अशाज साजिद कच्छीचे यश. धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच धुळे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तर व मनपास्तर शालेय जलतरण क्रीडा स्पर्धांचे भव्य आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध शाळांमधील गुणी खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेत फेमस इक़रा वॉटर पार्कचा विद्यार्थी अशाज साजिद कच्छी याने आपल्या चिकाटी, मेहनत आणि उत्तम तयारीच्या जोरावर उल्लेखनीय यश संपादन केले. त्याने पन्नास मीटर फ्री स्टाईल स्विमिंग स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावत संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले. जलतरणासारख्या स्पर्धात्मक क्रीडा प्रकारात अल्पवयात मिळवलेले हे यश निश्चितच कौतुकास्पद मानले जात आहे. अशाजच्या या यशामध्ये इक़रा वॉटर पार्कचे अनुभवी स्विमिंग कोच मसूद सर व शरीफ बिल्डर यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. त्यांनी सतत योग्य तालीम देत अशाजला प्रोत्साहन दिले. यश मिळाल्यानंतर कोच मसूद सर आणि शरीफ बिल्डर यांनी त्याचे अभिनंदन करत पुढील शर्यतींसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अशाजच्या यशात सदैव साथ देणारे त्याचे वडील साजिद कच्छी यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. खेळाडूच्या यशामध्ये कुटुंबियांचे योगदान फार महत्वाचे असते, याची प्रचिती या सत्कार सोहळ्यातून दिसून आली. या जलतरण स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी उतरले होते. त्यामध्ये कडवी स्पर्धा होत असतानाही अशाज साजिद कच्छीने आपल्या वेग, आत्मविश्वास आणि तंत्रज्ञानाच्या बळावर तृतीय क्रमांक मिळवला. या यशामुळे फेमस इक़रा वॉटर पार्क तसेच धुळे शहराचाही सन्मान वाढला आहे. धुळे जिल्ह्यातून अशा प्रकारचे गुणवंत जलतरणपटू पुढे येत असल्याने येणाऱ्या काळात राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तरावरही खेळाडूंचे चमकदार यश दिसून येईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
फेमस इक़रा वाटर पार्क की तरफ से ये जो बच्चा है जो तो आसाद साजिद कच्छी, और ये बच्चा जो है तो अंडर फोर्टीन में तीन नंबर पे आए जिला लेवल पे. हम जो है तो फेमस इक़रा वाटर पार्क की जानिब से मसूद सर और हमारे शरीफ भाई है, शरीफ भाई, शरीफ फेमस मेल वाले, उनकी जानिब से दिली मुबारकबाद पेश करते हैं और इंशाअल्लाह जो है तो दुआ करते हैं कि ये जो बच्चे हैं ज़िला लेवल और नेशनल लेवल और आइंदा आगे चल के तो सब लेवल पे ये आइंदा जो है तो नुमाया कामयाबी हासिल करें.